गोडंबीचे भरघोस उत्पादन घेऊन ते महाराष्ट्रभर पाठवणारे हे उद्योगप्रिय गाव आहे भानखेड. चिखली जालना महामार्गावरील भानखेड व जांभोरा ही गट ग्रामपंचायत असून जांभोरा येथील श्री एल्होजी महाराजांच्या छत्रछायेत ही दोन्ही गावे वसलेली आहेत. या गावातील विद्यार्थ्यांना बेराळा येथे शाळेत जाण्यासाठी पूर्वी फार मोठा फेरा घेऊन जावे लागत होते. नागरिकांनाही बेराळा गावाकडे जाण्यासाठी चांगला रस्ता नव्हता. हा त्रास संपवण्यासाठी चिखली विधानसभा मतदारसंघाच्या कार्यदक्ष आमदार माननीय सौ shwetatai mahale patil यांनी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून चिखली ते बेराळा हा मजबूत रस्ता बांधल्यामुळे विद्यार्थ्यांचे व नागरिकांचे प्रवासाचे अंतर एकदम कमी झाले आहे. भानखेड येथील अंतर्गत रस्त्यांची समस्या सुद्धा मोठी होती. माननीय आमदार सौ श्वेताताईंनी आमदार निधीसह विविध योजनांमधून निधी आणत तब्बल दहा अंतर्गत रस्ते येथे बांधून दिले आहेत. यात मुख्य रस्ता ते श्री बबन इंगळे, मुख्य रस्ता ते श्री आकाश इंगळे, मुख्य रस्ता ते श्री पंडित देवकर आणि मुख्य रस्ता ते श्री ओमप्रकाश इंगळे यांच्या घरापर्यंत अशा अनेक रस्त्यांचा समावेश आहे. तसेच भानखेड रोड ते डम्पिंग ग्राउंड या रस्त्याचे काम सध्या सुरू आहे. भानखेड येथील प्रत्येक घरात नळाद्वारे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी मोदी सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत माननीय आमदार सौ श्वेताताईंनी विहीर व टाकीचे काम पूर्ण केले असून पाईपलाईनचे काम अंतिम टप्प्यात आहे. लवकरच ही योजना कार्यान्वित होणार आहे. शिक्षणाच्या सोयींकडे विशेष लक्ष देत माननीय आमदार सौ श्वेताताईंच्या प्रयत्नातून भानखेड येथे वाचनालयाच्या इमारतीचे काम लवकरच सुरू होत असून शाळेसाठी संरक्षक भिंतीचे काम पूर्ण झाले आहे. तसेच अंगणवाडी इमारतीचे बांधकाम व सिमेंट बेंचची आसन व्यवस्था, श्री मारुती मंदिरासमोर सभामंडपाचे बांधकाम ही कामे सुद्धा पूर्ण झाली आहेत. महायुती शासनाच्या माध्यमातून भानखेड गावाच्या विकासासाठी आपली हक्काची बहीण आमदार सौ shwetatai mahale patil पुरेपूर पाठपुरावा करत असून भविष्यातही सुजाण मतदारांचे भक्कम आशीर्वादच त्यांना पुन्हा जनसेवेची संधी देणार हे निश्चित. विश्वास सुजाण मतदारांचा, विकास चिखली मतदारसंघाचा. आमदार सौ shwetatai mahale patil.